नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, बघा घटस्थापना येत आहे आणि बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. तर हा दिवस म्हणजेच आपल्याला देवीची पूजा करायचा, म्हणजेच नवरात्रीचा पूर्ण देवी म्हणजे आपल्या कुलदेवीचा मान करण्याचा आणि सन्मान करण्याचा, घरामध्ये कुलदेवीची सेवा करण्याचा खूप छान असा मौका असतो. आणि ही जी तुम्ही सेवा कराल पूर्ण नऊ दिवस तर ती तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचत असते. म्हणून नवरात्रीमध्ये जास्त करून खास करून आपल्याला कुलस्वामिनीचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर नवरात्रीमध्ये आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, अखंड दीप कशा रीतीने लावायचा आहे, देव कशा रीतीने आपल्याला बसवायचे आहेत, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घटस्थापना ही बावीस सप्टेंबर रोजी आलेली आहे. तर याचा संपूर्ण म्हणजे तुम्ही या वेळेला या दिवशी सकाळी सहा वाजून आठ मिनिटांपासून आठ वाजून छत्तीस मिनिटांचा जो एक काळ आहे तो खूप शुभ मानलेला आहे. आणि दुसरा शुभ मुहूर्त म्हणजे सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटां वाजल्यापासून बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंतचा हा जो शुभ काळ आहे यावेळी तुम्ही घट बसवू शकता किंवा अखंड दीप प्रज्वलित करू शकता. तर अशा रीतीने तुम्हाला या दोन्ही वेळेमध्ये आपल्याला घटस्थापना करायची आहे किंवा अखंड जी दीप हा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा मित्र हो, आपण काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि नंतर गोमूत्र आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला रोजची जी आपण देवपूजा करत असतो ती रोजची देवपूजा त्या दिवशी पहिला करून घ्यायची आहे. ही देवपूजा करताना लक्षात ठेवा की तुम्हाला पूर्ण संपूर्ण देवांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही दुधाचा आणि पाण्याचा सुद्धा फक्त अभिषेक करू शकता. आणि या रीतीने तुम्हाला अभिषेक झाल्यानंतर प्रत्येक देवाला वेगवेगळा अभिषेक करायचा आहे. म्हणजे असं करायचं नाही की आपण सगळे देव एकदम घेतले आणि पूर्ण देवांना पाण्यात आंघोळ घातली आणि देवा दुधाने पण आंघोळ घातली, तसं करायचं नाही. आपल्याला प्रत्येक देव हा वेगवेगळ्या बाजूला तामणामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यांना अभिषेक करून नंतर स्वच्छ कपड्याने पुसायचं आहे आणि नंतर त्या मूर्ती आपल्याला आपल्या मंदिरामध्ये ठेवायच्या आहेत. तर अशा रीतीने तुम्ही मंदिरामध्ये ठेवताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की या नऊ दिवसात आपल्याला विड्याच्या पानावरती देव बसवायचे आहेत. तर देव बसवताना विड्याच्या पानावरतीच बसवावेत. आणि आपण जे आपल्या मंदिरामध्ये शिवलिंग असतं ती शिवलिंग फक्त आपल्याला बेलाच्या पानावरती बसवायचं आहे. बाकीचे सगळे देव तुम्हाला शिवलिंग सोडून बाकीचे देव तुम्हाला विड्याच्या पानावरती बसवायचे आहेत. तर अशा रीतीने पहिला आपण देवपूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला नऊ दिवस परत देव हलवता येणार नाहीत, म्हणून तुम्हाला देवाची मांडणी व्यवस्थितरित्या करायची आहे, देवपूजा व्यवस्थितरित्या करून ठेवायची आहे. आणि नंतर तुम्ही नऊ दिवस फुलांचा फुलं बदलू शकता नऊ दिवस आणि तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी आरती करू शकता. जास्तीत जास्त या दिवसामध्ये आपल्याला कुलस्वामिनीचं पूजा करायची आहे, कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. सेवा करायची आहे म्हणजे काय, तर आपल्याला ओटी भरायची आहे. तुम्ही पंचमीला किंवा अष्टमीला ओटी भरू शकता. कन्यापूजन सुद्धा तुम्हाला अष्टमीला करायचं आहे. नाही अष्टमीला जमलं तर तुम्ही पंचमीला तरी तुम्ही करू शकता किंवा नऊ दिवसात तुम्हाला कधी सुद्धा या वेळेत वेळ भेटेल तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा रीतीने बघा आपल्याला आता देवपूजा झाल्यानंतर घटस्थापना करायची आहे. म्हणजेच देवाच्या समोर एक छान पाट सजवायचा आहे आपल्याला. त्या पाटावरती लाल वस्त्र आपल्याला घालायचं आहे आणि ते वस्त्र ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला घटस्थापना करायची आहे. आणि घट बसवल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये त्याच्या समोरच आपल्याला थोडीशी अक्षदा ठेवायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या पाटावरती सुद्धा पुढे एक छोटासा पाट ठेवू शकता आणि तिथे सुद्धा तुम्ही तांदळावरती आपण अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. हा अखंड दीप तुम्हाला नऊ दिवस तसाच राहील या पद्धतीनं करायचा आहे अखंड दीप. आता बघा बाजारामध्ये नवीन नवीन दिवे भेटतात की ज्याला बाजून अशी काच असते, तर त्याच्यामुळे काय होतं की अखंड दीप हा आपला विजत नाही, मध्ये शांत होत नाही. म्हणून ही काळजी घ्यायची आहे की जास्तीत जास्त आपला दिवा हा प्रज्वलित राहील. आणि नंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर दिवा प्रज्वलित ठेवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये कापराची वडी घालायची आहे. तुम्ही भीमसेनी कापूर त्यामध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल, कारण कापरामुळे ऑक्सिजनची पात्रता निर्माण होते आणि आपले दिवा जो आहे तो विजत नाही आणि काजळी सुद्धा सारखी येत नाही. म्हणून तुम्हाला दिवा लावताना ही गोष्ट आठवणीत ठेवायची आहे की त्या दिव्यामध्ये एक छोटीशी कापराची वडी आपल्याला घालायची आहे. आणि नंतर तुम्हाला ही कापसाची जी वात आहे ती आपल्याला सव्वा हात घ्यायची आहे. कापसाची वा लांब अशी माळ करायची आहे, वात करायची आहे आणि सव्वा हात म्हणजे आपला जो हात इथपर्यंत आहे त्यानंतर इथपर्यंत असा हात आपल्याला सव्वा हात कापराचा वात करायची आहे आणि ती दिव्यामध्ये गोल करून ठेवायची आहे की जेणेकरून आपल्याला नऊ दिवस ती वात पुरली पाहिजे. आणि अशा रीतीने जेव्हा पण तुमचा दिवा म्हणजे विजेल किंवा विजायच्या अगोदर जी काजळी येते ते जर काढायचं असेल तर तुम्ही चिमट्याच्या साहाय्याने, छोटासा चिमटा असतो त्या चिमट्याच्या साहाय्याने तुम्ही वात वरती करू शकता. जर दिवा जात आला असेल किंवा दिव्याला काळ काजळी वरती आली असेल तर आपल्याला काय करायचं आहे, दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे सुरुवातीला आणि तो ठेवून आपल्याला त्या दिव्याची काजळी काढून घ्यायची आहे. कारण काजळी काढताना बघा दिवा जाण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला दुसरा एक बाजूलाच दिवा लावून ठेवायचा आहे आणि अशा रीतीने आपल्याला त्या दिव्याची काजळी काढायची आहे. अशा रीतीने तुम्ही जर पूर्ण दिव्याचं व्यवस्थित छान असं निगराणी राखली तर नक्कीच तुमचा नऊ दिवस हा दिवा प्रज्वलित राहणार आहे. आणि जरी दिवा गेला मध्ये तरी काही काळजी करायची नाही. आपण देवाला विनंती किंवा क्षमा मागायची आहे आणि परत दिवा प्रज्वलित करायचा आहे. चुकून माकून झालेल्या गोष्टीला देवाच्या दारात खरंच म्हणजे शिक्षा नाही. आपण जर चुकून माकून एखादी गोष्ट केली तर खरंच देवाला सुद्धा ते समजतं. म्हणून तुम्हाला काही काळजी करायची नाही. व्यवस्थितरित्या तुम्हाला दिवा आपल्या परीने जितकं होईल तेवढं आपण ध्यान ध्यानात ठेवायचं आहे, आठवणीत ठेवायचं आहे. तर अशा रीतीने आपण नऊ दिवसाच्या अखंड दिव्याचं पाहिलं. तर आता ओटी कधी भरायची, तर पंचमीला आणि अष्टमीला तुम्ही ओटी भरू शकता. आणि देवीची ओटी भरल्यानंतर तुम्हाला कुलस्वामिनीला, आता बघा नऊ दिवसात आपण कुलस्वामिनीला जातो तर असं करायचं नाही. कुलस्वामिनी ही आपल्या घरामध्ये नऊ दिवस आलेली असते, तर म्हणून तुम्हाला कुलस्वामिनीचा जप जितका जास्त होईल तेवढं जास्त करायचं आहे. तुम्हाला कुलस्वामिनीची ओटी भरण्यासाठी तिच्या म्हणजे व्यासपीठावरती जिथं आपली कुलदेवी आहे तिथं जाण्याची गरज नाही, तुम्ही नंतर जाऊ शकता नऊ दिवसानंतर. पण या नऊ दिवसामध्ये कुलस्वामिनी ही घरात तुमच्या तुमच्या घरामध्ये अंशतेने म्हणजेच सूक्ष्म रूपाने तुमच्या घरामध्ये वास करत असते. म्हणून जास्तीत जास्त तुम्हाला कुलस्वामिनीचा जप करायचा आहे. तर बघा संपूर्ण देव देव आपल्याला विड्यावरती ठेवायचे आहेत. अखंड दिवा कसा लावायचा आहे हे आपण बघितलेलं आहे. देवीची ओटी कधी भरायची आहे हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि नंतर देवीची ओटी भरल्यानंतर कन्यापूजन सुद्धा आपण कधी करायचं ते सुद्धा पाहिलं आहे. अष्टमीला किंवा पंचमीला कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालेल. तर बघा अशा रीतीने आपल्याला नऊ दिवस देवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये आपल्या घरात सुद्धा देवीची ओटी भरायची आहे. बाहेर तर आपण जाऊन मंदिरामध्ये भरतोच, परंतु आपल्या घरामध्ये सुद्धा देवीची ओटी भरायची आहे. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा तुम्हाला या दिवसात करायचा आहे. तर अशा रीतीने संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून काही जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्या कमेंट्सना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय माता दी आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.